यातलंच ardhmachhindrasan दाखवतो. उजवा पाय उचलून डाव्या मांडीच्या पलीकडे ठेवायचा. उजवा पाय उचलला आपण, डाव्या मांडीच्या पलीकडे ठेवला. खालचा डावा पाय मागे घ्या. ठीक आहे. उजवा हात मागे, डाव्या हाताने दंडाला मागे लोटत अंगठा पकडायचा. 1 2 3 4 5. दुसरा दाखवतो, विरुद्ध बाजूने करू. दोन्ही पाय समोर ठेवले, डावा उचलून उजव्याच्या पलीकडे टाका, पाय सरळच ठेवा. डावा उचलून उजव्याच्या पलीकडे टाकला, उजवा मागे घेतला. ठीक आहे, चला उजवा डावा हात मागे, उजव्या हाताने पीळ देत पायाचा अंगठा पकडा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. चला, एक दीर्घ श्वास सोडा. उजवा पाय उचलून डाव्या पायावरती, डावा मागे. गोमुखासनाची अर्धी कृती करू. पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद, मन शांत. आपलं लक्ष खुब्यामध्ये निर्माण झालेल्या दाबाकडे. 1 2 3 4 5. दुसरा पाय, पाय बदलून घेऊ. पुन्हा दोन्ही गुडघे एकमेकांच्या वर, पाठ सरळ, डोळे बंद. 1 2, आपलं लक्ष खुब्यातल्या स्नायूकडे. 3 4 5. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. दोन्ही पाय समोर घेऊ. साध्या स्थितीतलं वक्रासन करू. पाय सरळच, दोन्ही हात उजवीकडे, पाठ सरळ, खांदे सरळ, समोर न झुकता पाठ सरळ ठेवू. ठीक आहे. मणक्याच्या स्नायूला कमरेतून सरळ. 1, नजर मागे. 2 3 4 5. पुन्हा तीच क्रिया विरुद्ध बाजूला.
1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. चला, त्यातलंच प्रगत वक्रासन करू. उजवा पाय जवळ, दोन्ही हात गुडघ्याला मागे लोटत. 1, त्या बाजूला, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. काय केलं होतं आपण? दोन्ही पाय समोर ठेवले, डावा पाय जवळ घेतला, डावा हात मागे, उजवा हात उचलून गुडघा मागे लोटत जमिनीला ठेवला. यस. पाठ सरळ. 1, 2, 3. पोटावर छान दाब निर्माण होतो, कमरेत पीळ बसतो. 4, 5. रिलॅक्स.